तर गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो शुभ सकाळ. बघा इथं चुलीवर ना पाणी ठेवलंय, पाणी तापायला चालू आहे. तर ना तर ना इथं आम्ही अशी लाकडं ठेवली होती तोडून उन्हाळ्यामध्ये, म्हणजे थंडीत पावसाळ्यात उपयोगी पडतात म्हणून. तर मैत्रिणींनो त्या लाकडांमध्ये ना असलं मधमाशीचं पोळं तयार झालं ना, खूप मोठं पोळं झालं. आम्ही त्याला काढाव काढाव म्हणलं, पण आम्ही काय म्हणायचं की जेवढं मोठं होईल तेवढं मध जास्त निघेल, म्हणून आम्ही लई दिवस झालं त्याला काढलंच नाही, का तर मोठं पोळं होऊ द्यायचं होतं. तर मैत्रिणींनो झालं काय बघा, तर ना आज ना म्हणलं खूप मोठं पोळं झालं आणि माशा पण लय देवांशला वगैरे चावायलेत, म्हणजे इकडे यायलेत उठून आमच्या रूममध्ये. तर मी म्हणलं यांना की पोळं काढा म्हणलं ते मधमाशीचं. तर हे पोळं काढाय गेले पांघरून वगैरे घेऊन असं. तर माशा पण सगळ्या उडून गेलेल्या होत्या. तरी म्हणलं मी माशा कसं काय सगळ्या उडून गेल्यात, एकही माशी तर पोळ्यावर नव्हती. तर मी ह्यांना पोळं काढायला सांगितलं, तर तिथं लाकडात पोळं होतं, तर ते आता त्यांनी काढलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते ते पोळं. तर इथं बघा असं पोळं तयार केलं आहे मधमाशांनी आणि एवढं मोठं पोळं तयार झालं आणि त्यात एकही माशी नव्हती. मी तर लय आनंद झालती, म्हणलं आता लय मध निघणार, एक पेला गच्च भरून तर मध निघल असं मला वाटलं होतं. मी म्हणलं यांना की तुम्ही काढून द्या, मी मध काढते. तर ह्यात बघा काहीच मध नाही, पूर्ण ना असं मुंग्याने खाल्लंय आणि ह्यात असं काहीच मध नाही. तर बघा असं पूर्ण मुंग्या आहेत, दिसल्या का तुम्हाला? लाल मुंग्या आहेत बघा, हातावर पण चढायला लागलेत. तर त्यात काय सुद्धा मध नाही. तर झाली बघा गंमत गंमत झाली, <laughs> कारण मी यांना म्हणत होती की मोठं झाल्यावर काढू म्हणजे जास्त मध निघतंय. तर इथं बघा <laughs> तर यात काय सुद्धा मध उरलं नाही. कसं काय मला पण काय माहीत नाही, का तर मधमाशी ही मध गोळा करून त्या पोळ्यामध्ये तयार करते आणि ही मध मग गेला कुठं, एवढं मोठं तर पोळं झालंय, मग त्यातला मध गेला कुठं, का मुंग्याने खाल्ला? तर मला काहीच कळलं नाही, प्रश्न पडलाय मला. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की एवढं मोठं पोळं झालं पण यात मध काहीच नाही. मधमाशा तर मध घेऊ शकत नाहीत, कारण मध माशा फुलांवरचं गुलकंद आणून पोळं तयार करतात, तर त्या तर मध त्यातला खाऊ शकत नाहीत, का तर ते आणून त्यात तयार करतात म्हणल्यावर ते खाणार कशा. तर मला वाटतंय मुंग्याने खाल्ला असेल. तर तुम्हाला माहिती असेल तर सांगा की ह्यामध्ये मध कसं काय नाही. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ. असं चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ, बाय.